ईमान के लिए जान देते हैं, मौत की हमें परवाह नहीं. का माझ्या शिवाजी राजाची आली बघा घोड्यावर स्वारी, साऱ्या जगात लय भारी एकोणावीस फेब्रुवारी. हो, साऱ्या जगात लय भारी एकोणावीस फेब्रुवारी. साऱ्या जगात लय भारी एकोणावीस फेब्रुवारी. साऱ्या जगात लय भारी एकोणावीस फेब्रुवारी. मराठी मातीत जन्मला हिरा. अरे क्या बात आहे, टाळी वाजवा सगळ्यांनी, टाळी वाजवा सगळ्यांनी, टाळी वाजवा. ए हा, मराठी मातीत जन्मला हिरा, हातात पट्टा फिरवी गरगरा, दुश्मन त्यांचा झाले तर तारबरा, दुश्मनाचा पारखी लायक शिवाजी राजाची, शिवाजी राजाची आली बघा घोड्यावर स्वारी. साऱ्या जगात लय भारी एकोणावीस फेब्रुवारी. साऱ्या जगात लय भारी एकोणावीस फेब्रुवारी. साऱ्या जगात लय भारी एकोणावीस फेब्रुवारी. चला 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 शिवनेरी किल्ल्यावर जाऊ, शिवरायाला डोळ्याने पाहू, त्यांच्या चरणाचं दर्शन घेऊ. आता बोला बोला सारे शिवाजी राजे बोला, हो आता बोला बोला सारे शिवाजी राजे बोला, बोला बोला शिवाजी राजे बोला, बोला बोला शिवाजी राजे बोला बोला. क्या बात आहे. मी गेल्या वर्षी तुम्हाला जिजाऊ सांगितली, तुम्ही सर्व प्रेमाने जिजाऊ ऐकली, पण कीर्तन झाल्याच्या नंतर बऱ्याच जणांनी सांगितलं, महाराज थोडासा पुढं जी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर सरकला असता तर अजून बरं झालं असतं. मायबापांनो, याच जिजाऊपूरमध्ये, जिजाऊपूर म्हणजे पुण्याचं पूर्वीचं नाव जिजापूर असं होतं. जिजापूर मायबाप, ज्यावेळेस तुटकी चप्पल आणि मोडका झाडू अरे पहारीला गुंतून ठेवल्याच्या नंतर सांगितलं, जो ये उठाएगा उसका वंश खंडन होगा. जगातली पहिली आई आहे, भारतात महाराष्ट्रातली पहिली आई समोर आली आणि जिना कसबा पेठेतल्या गणपतीला साकडं घातलं आणि गणेशाला वंदन केलं.
प्रथम श्री वंदु गणनायका, आदिबुद्धी घेवोनी एका, तयाशी करीतसे अवलोका. श्री गणेश देवता म्हणून सर्व म्हणतात. पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला, नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला, नमन हो नमन गणपतीला. ओम गणनायका, ओम नमो जी गणनायका, ओम नमो जी गणनायका, नमो जी गणनायका, ओम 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 नमो जी गणनायका. आणि म्हणून गडबा गण कसबा पेठेतल्या गणपतीला साकडं घातलं. मला मुद्दा तुमच्यासमोर हा उपस्थित करायचा आहे. मी सगळीकडून फिरून तुमच्यापर्यंत येणार आहे. शेवटी पैजेचा विडा उचलणाऱ्या अफजल खानाची काय गत झाली तुम्हाला तिथपर्यंत इतिहास नाही न्यायचा. पण मायबापांनो, मी एक वाक्य नेहमी सांगतो, जर झालं तर बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मी जसं म्हणतो तसं म्हणा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मी जसं म्हणू तसं म्हणा म्हणून. हा महत्वाचा मुद्दा आहे. थांबू शकत नाही माणूस, जे ऑटोमॅटिकच येतं, सांगायची गरज नाही. अहो तुमचंच काय, गोवा मुंबई हायवेवर एक कुटुंब मोटरसायकलवर प्रवेश करत असताना घडलेली घटना आहे, वस्तुस्थिती आहे. आणि प्रवास करत असताना श्रावणाचा महिना आहे, सुसाट्याचं वारं सुटलेलं आहे, मंजुळात पाऊस येतोय आणि तेवढ्यामध्ये त्या बापाला असं वाटलं आपण लवकर निघालं पाहिजे. आणि मग पाऊस वाढायला लागला, तसं स्पीडही वाढतो. अरे चाळीसचा स्पीड साठवर आला, साठचा स्पीड स्पीड पुन्हा पासष्टवर आला, सत्तरवर आला, ऐंशीच्या स्पीडनं गाडी चालली, पावसाने काही समोर दिसेना. अरे चालता चालता सहजासहजी नजर चुकली आणि त्या बापाची गाडी ट्रक खाली गेली. ट्रक आणि त्या असणाऱ्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला. बाप एकीकडे पडलेला आहे, मुलगा एकीकडे पडलेला आहे. पण ज्या वेळेस मुलगा पडला आणि बाप त्या ट्रकच्या खाली अगदी सपाट झाला होता, ज्याची सर्व स्थिती संपलेली होती, अरे ज्याचे गोळे उचलण्याची उचलण्यात येत होते, आणि ती असणारी आई त्या मुलाची आई आपल्या नवऱ्याचा असणारा प्रेत उघड्या डोळ्याने पाहत होती की ज्याचे गोळे उचलतात. पण तिनं ठरवून टाकलंय, ज्याच्या संग जीवन जगायचं होतं तो तर संपलेलाच आहे, पण ज्याच्या सानिध्यात जीवन जगायचंय तो नेमका कुठे आहे? पाहता तर विचार केला, एका दरीमध्ये पोरगा पडलेला आहे, पण त्या पोराने आपल्या बापाचा बापाच्या अंगाहून ट्रक गेले उघड्या डोळ्यांनी पाहिली. पाच वर्षाचा तो पोरगा बापाचं प्रेत समोर पाहिलं आणि पोरगा खिन्न झाला. आई जवळ आली, त्याला हलवते, राजा हे काहीतरी बोल, काहीतरी बोल. ती त्याला जवळ घेते, त्याला चापट मारते, नव्या नव्या त्याच्यावर रागवते, त्याच्या तोंडातही मारलं. परंतु मुलगा तो काही थांबायला तयार, रडायला रडायना बी, हसेना बी, बोलेना बी, चालेना बी, एकदम शांत झालेला आहे. बापाचा अंतविधी पूर्ण झाला, पूर्ण वर्ष पार पडलं, पण पोरगा बोलत नव्हता. पोलाची पुलाची बोलण्याची स्थिती संपली होती. सहा वर्ष सुरू झालं. आज बोलेल उद्या बोलेल. ए बाळा, मी आयुष्यभर दुसऱ्याच्या दारात धुणं भांड केलं ना रे. ए लाडक्या बाळा, अरे उठी लवकरी, त्वरा तू करी, नंबर पहिला घी. लाडक्या बाळा शाळेत वेगी जाई. ए राजा, माझी विनंती तुला, मी तुला प्रणाम करते. जवळ घेतलं, शाळेमध्ये नाव नोंदलं आणि नाव नोंदल्याच्या नंतर बाळ आईच्या विनंतीवरून शाळेला निघालं. पण एक नाही दोन नाही, गुरुजी म्हणतात, ताई बाळ बोलत नाही. सांगितलं, सर तुम्हाला दोन महिने झाले बाळ बोलत नाही, पण मी गेली दीड वर्ष झाले कशी सहन करत असेल. शेवटी दोन चार महिने निघून गेले आणि दोन चार महिने निघून गेल्याच्या नंतर तिथे एक फंक्शन ठरलं, आपण ज्याला गॅदरिंग म्हणतो. मुलाची गॅदरिंग आहे आणि त्या गॅदरिंगमध्ये सुंदरपैकी स्वराज्याची संकल्पना असा असणारा एक इतिहासाचा स्टेज तयार होता. सगळ्या पालकाला बोलवण्यात आलं होतं. स्टेजवर सगळी मंडळी, पालक वगैरे मंडळी हॉलमध्ये येऊन बसली होती. गाणे झाले, काही असणारे पार्ट झाले आणि शेवटी तो असणारा इतिहासाचा प्रसंग शेवट ठेवला होता. तानाजी मालुसरे, येसाजी नाईक, बाजीप्रभू देशपांडे ह्या सर्व मंडळीची एंट्री झाली. त्या पोराचे रोमांच उभे झाले, त्या पोराच्या मुठी आवळू गेला आवळू लागल्या आणि त्या पोराने समोर पाहिले तर पुढं समोर एक असणाऱ्या वस्तू दिसू व्यक्ती दिसत होत्या. छत्रपती असणारे तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे त्या ठिकाणी खुर्ची आणून ठेवली होती. असं वाटलं होतं त्या मुलाला, असं वाटलं आता कोण येणार आहे. त्या मुलाचे असणारे रोमांच जागे झाले. त्या मुलाला त्या मुलाचे रोमांच जागे झाली आणि रोमांच जागे झाल्याच्या नंतर तो पोरगा मुठी आवळू लागला आणि सर्व सैन्याची अर्थात सर्व असणाऱ्या माझ्या धुरंधर तानाजी मालुसरे, येसाजी नाईक, बाजीप्रभू देशपांडे ह्या सर्वांची एंट्री झाली आणि तो मुलगा असा खुर्चीवरून उठून उभा पाहत होता, आता कोण येणार आहे, आता कोण येणार आहे. एवढ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची एंट्री झाली आणि आल्याबरोबर तो दीड वर्ष न बोलणारा पोरगा त्या आईला म्हणतो, आई बघ बघ छत्रपती शिवाजी महाराज. माझा दृष्टांत संपला. का सहा वर्ष न बोलणार, दीड वर्ष न बोलणारा पोरगा आज म्हणतो आई बघ छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून मी मगाशी तुम्हाला म्हटलं, मी म्हणतो तसं म्हणा, तुम्ही नाही म्हटले, शेवट तुमच्या अनावधानाने जी हा शब्द आलाच, याचा अर्थ असा आहे ज्याच्या जीवनाचा विजय त्याच्यासाठी जय येऊ शकतो, अनन्यता नाही. विडाला विडाला. पैजेच्या विड्याबद्दलचा आपला विषय चालू होता. तेवढ्यामध्ये विचार केला कोण पळेल, मग त्या रेषमध्ये ब्रह्मदेव, इंद्र ही सर्व एकाचर एक मंडळी पळत होती. आणि मग आपलं आपलं वाहन, आपलं आपलं वाहन, कुणाचं वाहन गरुड, कुणाचं वाहन मोर, कुणाचं वाहन वाघ, ज्याच्या त्याच्या वाहनाप्रमाणे. आता सर्वात मोठं वाहन कोणाचं असेल हे तुम्हाला वेगळं सांगायची काय गरज आहे. सर्वात मोठं वाहन म्हणजे आमच्या गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पाने गणेशाने मामांना, उंदीर मामांना सांगितलं, मामा जमन का? त्या चतुर्विध असणाऱ्या उंदराने मामाने सांगितलं, देवा तुम्ही बुद्धिमान आहात ना, बुद्धिमताम वरिष्ठम, तुम्ही बुद्धी नाही नाही चौसष्ट कलाने युक्त आहात, नवे नवे तुम्ही युक्ती साधा, शुकाचार्यासारख्यांना तुम्ही थकवलं. मी मगाशी तुम्हाला बोलून गेलो, महादेवाने विनंती केली जा, ही संकल्पना तुम्हाला मिक्स करून मांडतोय मी. आणि तेवढ्या समयाला श्री गणेशाने मामाला सांगितलं काळजी करू नका. मग आता शेवट रेस आहे, प्रत्येकजण धावत होता, आपल्याला रिद्धिसिद्धी मिळाली पाहिजे, रिद्धिसिद्धी कुणाला नको.
प्रत्येक जण धावत होता. शेवटी पृथ्वीला प्रदक्षिणा घालायची. त्याच्यामध्ये आमचे बरेच संत सुद्धा होते, त्याच्यामध्ये आमचे नारद मुनी होते. ही चार पाच जण धावत होती, पण यांचं काय नारायणानं प्रत्येकाची ज्याची त्याची भूमिका होती. शेवटी गणेशाने युक्ती चालवली. युक्ती चालवल्याच्या नंतर आपले पिताश्री आणि आपली मातोश्री अर्थात शिवपार्वती ब्रह्मचिंतनाचं हिज हितगुज करत होते. आणि हितगुज करत असताना गणेशाने युक्ती चढवली. ऐका, युक्ती चढवली, सांगितलं हरकत नाही. आईबाप बसलेले आहेत, पंचप्रदक्षिणा केल्या आणि पाच प्रदक्षिणा पूर्ण झाल्या. आणि तेवढ्यामध्ये पूर्ण झाल्याच्या नंतर रिद्धिसिद्धीचा विवाह श्री गणेशासंग लावून टाकला. आणि तेवढ्यामध्ये ही दहा पाच जण आली आणि यांनी बंड पुकारला. का? पहिली प्रदक्षिणा मी घातली, सांगितलं मी याच्या पुढे होतो. सगळ्याचे भांडणं सुरू झाले आणि शेवटी विजय गणेशाचा झाला. माईकवाल्याने वाटोळ केलं कीर्तनाचा. आज विठाला विठाला. आर्जस करण्याची तरी पद्धत असते. कुठपर्यंत आर्जस करायचं? फार नरड्याला आल्यावर आर्जस करण्याची पद्धत असते, पण कुठपर्यंत मर्यादा असते. असतो, जाऊ द्या, राहिलंय माझ्याकडे किती वेळ. काय तुम्हाला आनंद देणं याच्यात आमचा आनंद आहे. शेवटी लग्न विवाह पार पडला मायबाप, आणि लग्न विवाह पार पडल्याच्या नंतर सगळ्यांनी बंड पुकारला. कसं काय दिलं तुम्ही गणेशाला रिद्धी सिद्धी? त्यावेळेस ही सगळी संत मंडळी, ब्रह्मदेव, शिवाले, भगवान परमात्मा आले आणि सांगितलं, श्री गणेशाने वा वा महाराज, सुंदर प्रमाण. माय बापे केवळ काशी, तेणे न जावे तीर्थाशी. तुम्ही तीर्थाला नाही गेला तरी चालेल, तुम्हाला जावं वाटतं अयोध्येला, कदाचित नसल जाता येत, नाही गेलं तरी चालेल. काशीला जावं लागतं, अरे तुम्हाला रामेश्वरमला जावं वाटतं, कदाचित नसल जाता येत, नाही गेलं तरी चालेल. पण जाता जाता एक वाक्य अंडरलाईन करून ठेवा, कारण मी नेहमी एक वाक्य सांगत असतो, ज्याच्या दुधावर साई, ज्याच्या घरामध्ये आई, ज्याच्या गोठ्यामध्ये गाई, ज्याच्या घरामध्ये आई, त्याच्या प्रेमाला कधीच कमी नाही. पण हल्ली मायबाप कळतच नाही, हा वेगळं जीवन आहे. बाप या शब्दाचा अर्थच असा आहे. बाप म्हणजे काय? बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे. जो कधी रागवला तरी ज्याची माया अमाप आहे, तो म्हणजे बाप आहे. अरे बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे, संकट अरे संकटातून पार करणारी होडी आहे. जो कधी तिखट वागला तरी आयुष्यभराची गोडी आहे, तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे जबरदस्त धाक आहे. अरे जगणं आपोआप आहे. अरे संसाराच्या विषयाच्या समुद्रातून ही असणारी दीपस्तंभाची झाक आहे, तो म्हणजे बाप आहे. मला असं वाटतं कितीतरी कविकाराने लिहून ठेवलं, माझ्याकडे तेवढी ताकद नाही, पण जाता जाता एक वाक्य सांगतो. बाप त्याला म्हणतात, मी गेल्या वर्षी सांगून गेलो, बाप कष्टाचा कबाडी उसमळ्यात तुडतोया, भाकरी पोरांना ठेवून कांड उसाच कापतोया, खमीस खवाटे फाटलेला सुई दोऱ्याने शिवलेला, माझ्या बापाच्या धोतराला साधा ठेगाळ जोडलेला, आली जत्रा गावाची बाप शहरी जायाचा, उधार पादार कपड पुराणा नाहीचा, जुन्या फाटक्या कपड्यानी बाप जत्रेत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता सारी मनात करायचा. त्याला बाप म्हणतात. मंडळी, आपली लाडकी लेक वाट लावल्याच्या नंतर साऱ्या जगाला रडणारी समोर आई दिसती, रडत नाही तो फक्त बाप. मुलगी वाट लावल्याच्या नंतर संध्याकाळी ती आई म्हणते, का हो एवढी लाडकी लेक वाट लावली, पण तुमच्या डोळ्यामध्ये एक थेंब सुद्धा आला नाही. बाप गपचीप झोपला. ऐका माय माऊल्यांनो, तो मोठ्या अंतकरणाचा हृदयाचा बाप गपचीप झोपला. झोपेना रात्रभर उशीत मुंडका घालून रडला. सकाळी त्या आईनं सांगितलं, का हो किती हृदय.